हाय, नमस्कार, कशा आहात? सुनबाई गेला माहेरी, नववा महिना चालू झाला, माहेरी गेला. काय वाजतं आमचं सकाळ, तिची नाश्ता, जेवण, आमच्या दोघींचं बोलणं, ह्याच्यात वेळ निघून जायचं आमचं. आणि का सकाळी माझी धावपळ नको किंवा तिला काय पाहिजे काय नाही खाणार हे यावर रात्रीच आम्ही दोघी ठरवलं का मग सकाळी माझी पण धावपळ नाही व्हायची. त्यामुळे आम्ही रात्रीच आज आई नाश्ता आई उद्या बनवा किंवा हे जेवण बनवा बनवूया आई अशी बोलायची. त्यामुळे रात्रीच माझं सगळं ठरायचं जेवणा बिवणाचं. आणि तिलाच जेवणाची हौस, त्यामुळे काय खायचं काय नाही करायचं त्यातून मला दमाची काळजी पण तेवढीच करायची. आई बसा जरा वेळ, पाय दुखतील वगैरे बोलायची. आता ती गेले कंटाळा आला, काय बनवायचं काय नाही बनवायचं याची म्हणजे कोण बोलायला पण नाही कोण. हे आम बाकीचे काय आहे काय पण केलं खाऊन खाणार आहेत, पण तिला आवड होती खाण्याची, चवी चवीने काय खायची आवड होती ती आहे तिला, म्हणजे होती म्हणजे आहे तिला चवी चवीने खायची. तर आज मी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे, बिना वाटणाची बिना ह्याची. बघून घ्या, तुम्हाला पण आवडली तर. आणि माझ्या सुनेला खूप खूप आशीर्वाद द्या, काही होऊ द्या आपल्याला, फक्त व्यवस्थित सुटका होऊ द्या तिची. आणि मी आता बटाट्याची भाजी बनवते ती बघायला चला. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. बटाट्याची थोडा रस्सा आणि थोडा सुकी अशी भाजी करणार आहे. त्यासाठी आपण टोप ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यावरती आपल्याला तेल ओतून घेऊया आधी. तेलही तापले, त्याच्यामध्ये थोडीशी राई, थोडंसं हिंग, कांदा. आधी कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. भाजीचं झाकण काढून आपण थोडंसं कांदा परतून घेऊया. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. त्यालाही व्यवस्थित परतून आलं, लसूण, कोथिंबीर आहे याच्यामध्ये आणि चार पाच मिरच्या आहेत. त्याची पेस्ट ही थोडीशी मी एक चमचा टाकली, छोटा चमचा आपला. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया, थोडंसं मीठ टाकून घेऊया.
व्यवस्थित परतून त्याच्यात झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने काय होते, पटकन आपला कांदा आणि टोमॅटो शिजून जातो. साईडला झाकण काढून व्यवस्थित कांदा हे झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, आपला साठवणीतला मसाला आणि कांदा लसूण मसाला हे टाकून घेऊया. थोडंसं परतून घेऊया आपण. खाली लागायला नको म्हणून थोडंसं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ एक कप मी एक कप गरम पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्याच्यावरती परत आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून व्यवस्थित कांदा टोमॅटो आपला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे बारीक कापलेले बटाटे टाकून घेऊया. व्यवस्थित परतून याच्यावर झाकण ठेवूया आपण. थोडंसंच आपण झाकणामध्ये पाणी ओतणार आहोत. वर तर थोडंसं त्याला वाफेवरती शिजून देऊया आपण. झाकण काढून बघूया. कधी मध्ये मी एक दोनदा हलवून गेली भाजीला, आपल्या खाली लागले का बघायला. तर आपल्याला थोडंसं रसाभाजीच करायची आहे त्याची. बटाटे पण आपण पातळ कापल्यामुळे ते पटकन शिजेल. बटाटे आपले शिजलेले आहेत. ह्याच्यात आता आपण थोडंसं माशी थोडं मीठ का टाकलं होतं, आता आपण थोडं अजून टाकून दोन मिनटासाठी गॅसवरती ठेवायचे आणि गॅस बंद करायचं. परत एकदा परतवून दोन मिनटासाठी असंच गॅसवरती ठेवून द्या. आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, थोडासा रस्सा येईल पाहिजे ना भाजीला, म्हणून थोडंसं दोन मिनटासाठी आपण असंच ठेवून देऊया.
ही भाजी झालेली आहे, साधी सोपी बटाट्याची रस्सा भाजी. आवडली का तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्याच्यावरती जरी तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, अशीच पण सुंदर भाजी होते.